नमस्कार मित्रांनो, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आपल्या यूट्यूबचे व्हिडिओ बनवल्यानंतर त्याला एडिटिंग कसं करायला पाहिजे. आपल्याला जे व्हिडिओमध्ये जो काही म्युझिक आपण टाकत असतो, कोणते सॉन्ग टाकतो, कोणत्या बॉलिवूडचे, कोणते मराठी म्युझिक टाकत असतो, पण ते टाकल्यानंतर आपल्या व्हिडिओला कॉपीराईट येत असते. कॉपीराईट या नाही यासाठी आपल्याला म्युझिक कॉपीराईट येऊ नये असे यूट्यूबकडून दिलेले लायब्ररीमधले डाउनलोड करून केलेले यूट्यूबचे आपल्याला म्युझिक वापरायचं असतं, पण त्याला डाउनलोड करण्यासाठी भरपूर काही मध्ये जावं लागतं, मग ते डाउनलोड करावं लागतं, वेब याच्यामध्ये यावं लागतं. याच्यासाठी आपल्याला एक ट्रिक यूट्यूबनेच आपल्यासाठी एक ॲप्लिकेशन लॉन्च केलं आहे. त्याच्यामध्ये आपण म्युझिक बी वापरू शकतो आणि आपल्याला जाऊन काही जे व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे ते बी आपण या ॲप्लिकेशनमध्ये व्हिडिओ एडिटिंग करू शकतो. चला मित्रांनो, आपण सुरुवात करूया. त्याआधी आपण पहिल्यांदा आला असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मी आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. साईडला तुम्हाला माझ्या मोबाईलची स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन झालेली दिसेल. सर्वप्रथम आपण जाऊया प्ले स्टोअरमध्ये. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर तुम्हाला YT Create हे ॲप्लिकेशन सर्च करायचं आहे. हे बघा, YT Create हे ॲप्लिकेशन सर्च केल्यानंतर आपल्याला पहिल्यांदाच हे जे आयकॉन दिसेल YT Create म्हणून, याला तुम्ही डाउनलोड करून घ्या. मी ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे. आता मी याला ओपन करतो. ओपन केल्यानंतर तुम्हाला असा एक इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्ही इथे जे साईडला जे कॉर्नरचं ऑप्शन आहे प्लसचं, त्याला तुम्ही प्लस ऑप्शन क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्ही ते काय करा, ब्लँक हे क्लिप याच्यावर क्लिक करा. हे तुम्ही जर दिसतंय याच्यावर क्लिक करा. याच्यानंतर केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसतं. हे बघा, आपल्याला जर शॉर्ट व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला हे असं याच्यामध्ये करावं लागेल. तर आपल्याला लॉंग व्हिडिओची एडिटिंग करायचं आहे आणि म्युझिक वापरायचं आहे. त्यासाठी मी साईडला जे 3 डॉटचं ऑप्शन दिसतं त्याच्यावर क्लिक करतो. त्यामुळे ॲक्सेप्ट रेशिओ हे आपल्याला सेट करायचं आहे, त्यासाठी मी इथं क्लिक करतो. ते केल्यानंतर इथं बघा वेगवेगळे आपल्याला साईज कोणती डिसाईड करायची आहे तुम्ही बघू शकता. इथं पाहण्यासाठी मी 16.9 हे जो यूट्यूबचा जो लॉंग व्हिडिओचा जो साईज आहे ती आहे, त्याला आपण क्लिक करून मी याला सेव्ह करतो. मित्रांनो, असं ब्लँक हे आपण क्लिक केलं आहे, त्यासाठी आपलं थोडं इकडं करून घ्यायचं आहे. आणि याची जे आपल्या जे व्हिडिओची लेंथ आहे जी ती त्यासाठी आपल्याला इथंच आपल्याला ब्लँकमध्ये जाऊन काय किती जर 2 मिनिटाचा आहे व्हिडिओ त्यासाठी ते इथंच आपण 2 मिनिटाचं हे करून घ्यायचं आहे. हे बघा, असं इथं वाढवलं की ते साईज वाढते. मग अजून तुम्हाला अजून वाढवायचं असेल थोडा याला शॉर्ट कमी करून घ्या असं आणि याला थोडं वाढवा, वाढवलं हे बघा, अजून कमी करून घ्या, अजून जास्त वाढेल असं. म्हणजे तुम्ही जेवढं तुमच्या व्हिडिओची लेंथ आहे तेवढं तुम्ही इथं वाढवू शकता. हे बघा, अशाप्रमाणे. हे बघा, ठीक आहे. माझा व्हिडिओ 5 मिनिटाचा एक्झाम्पलसाठी तुम्हाला दाखवत आहे. तर मित्रांनो, हे असं वापरायचं आहे. त्यानंतर तुमचा एखादा व्हिडिओ इथं टाकायचा आहे, त्यासाठी इकडे बघा ओव्हरले हे ॲप्लिकेशन ऑप्शन आहे खाली, याच्यावर क्लिक करा तुम्ही. याच्यावर क्लिक केल्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गॅलरीमधले सर्व जो काही फोटो व्हिडिओ येतील, त्यासाठी व्हिडिओला आपल्याला एडिट करायचं आहे. त्याला मी व्हिडिओ काढला आहे, तर आपल्यासाठी एक व्हिडिओ आपण एक घेऊया जेणेकरून रेकॉर्डिंग करता येईल. हे बघा, मी एक व्हिडिओ घेतला आहे, ते बघा हा. तर हे बघा मित्रांनो, आपल्याला जो काही व्हिडिओ आपण ॲड केला आहे, इथून ॲड केल्यानंतर आपल्याला जो काही जर तुमचा बॅकग्राऊंड जाऊन काही मध्ये व्हिडिओ वगैरे काही टाकायचा असेल, तुमचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा असेल, असा ग्रीन स्क्रीन पडद्याचा यूज करावा लागेल. हे बघा, हे टाकल्यानंतर मी इथं प्ले करून दाखवतो तुम्हाला. प्ले केल्यानंतर हे बघा, हे जे आता हे एवढं आलंय, आपण बसलोय, हा जो पार्ट आहे याला कट करावा लागेल. त्यासाठी आपल्याला ह्या व्हिडिओवर क्लिक करायचं आहे. ह्या व्हिडिओच्या रेलवर क्लिक केला आहे. क्लिक केल्यानंतर जेवढा पार्ट तुम्हाला कट करायचा आहे, आता हे इथून व्हिडिओ सुरुवात होत आहे आपला, तर हा इकडचा पार्ट आपल्याला कट करावा लागेल. त्यासाठी तुम्हाला स्टार्टिंगला हे बघा इथं क्लिक केल्यानंतर हे बघा खाली हे जे स्प्लिट बटन आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर हे बघा असे दोन डिवाइडमध्ये तुमचे व्हिडिओ होतील. मग हा जो पार्ट आहे जो बिनकामीचा, याच्यावर क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर इथं खाली ऑप्शन येतील. ऑप्शन आल्यानंतर इथं डिलीटचं ऑप्शन येतं, हे डिलीट करा. डिलीट केला मग इकडचा पार्ट डिलीट झाला आहे. मग याला जाऊन काय पाठीमागं घ्या, असा पाठीमागं गेल्यानंतर तुम्ही बघू शकता
याचा फायदा घेऊन भरपूर साऱ्या कंपन्या आपल्या आपल्या आपला
जो बिनकामीचा आहे तो आपण डिलीट केला आहे. इथून स्टार्ट व्हिडिओ होत आहे. तर बघा अजून तुम्हाला कुठं मध्येच कट लावायचा आहे तरी तुम्ही इथं स्प्लिट करून कट करू शकता अशाप्रमाणे. तर मित्रांनो, आपल्याला आता यामध्ये ग्रीन स्क्रीनचा यूज केल्यामुळे आपल्याला हे बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं आहे. त्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हे बघा इथं एक हे बघा इथं रिमूव्हचं ऑप्शन येतं. रिमूव्ह ऑप्शन आल्यानंतर हे बघा इथं क्रोमा कीचं ऑप्शन आहे इथं या ठिकाणी, याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हे बघा इथं हे असं एवढं केलं का हे बघा मागचा बॅकग्राऊंड उडून गेला आहे, याला क्लिक करा. पण हे इकडचं साईडचं गेलं नाही, त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर क्रॉप करा. इथं हे बघा क्रॉपचं इथं ऑप्शन आहे, याच्यावर क्रॉप करा. क्रॉप केल्यानंतर तुम्हाला जेवढा पार्ट आपला ग्रीन स्क्रीनचा होता तेवढाच ठेवा तुम्ही असा. त्यासाठी फ्रीडम या ऑप्शनवर क्लिक करा. तुमच्या मनावर ॲडजस्ट करू शकता तुम्ही. हे असं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तुमचा जो व्हिडिओ आहे फक्त तुम्हीच दिसलं पाहिजे एवढंच करायचं आहे. बाकीचा साईड ग्रीन स्क्रीनच्या बाजूचा साईड तुम्हाला दिसला नाही पाहिजे असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर डन करा. डन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की तुमचं जे मागचा ग्रीन स्क्रीन आहे ते उडून गेलं आहे आणि तुमच्या पाठीमागं तुम्ही कोणतेही व्हिडिओ, फोटो वगैरे काही पण यूज करू शकता. हे पहा, हे बघा तुमची ग्रीन स्क्रीन उडाली आहे.
याचा फायदा घेऊन भरपूर साऱ्या कंपन्या आपल्या.
याच्यामध्ये जाऊन काय तुम्हाला पाठीमागं व्हिडिओ कसे लावायचे, काय लावायचं हे पाहूया. त्यासाठी तुम्हाला आता बघा इथं हे खाली ऑप्शन आहे दुसरा व्हिडिओ पाठीमागं टाकण्यासाठी ओव्हरलेवर क्लिक करा तुम्ही.
वरवर क्लिक केल्यानंतर तुमच्यावर भरपूर सारे व्हिडिओ येतील. त्यानंतर तुम्ही व्हिडिओवर जा, तुमच्या बॅकग्राऊंडसाठी जे व्हिडिओ वापरायचा आहे ते तुम्ही चॉईस करा. मी समजा हा बॅकग्राऊंडसाठी व्हिडिओ सिलेक्ट केला. त्यानंतर बघा, हा बघा सिलेक्ट केल्यानंतर हा जो बॅकग्राऊंडसाठी जो आपण व्हिडिओ घेतला आहे तो या लेअरच्या वरी म्हणजे आपल्या व्हिडिओच्या वर येत आहे. त्यासाठी त्याला पाठीमागं टाकण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हे साईडला जे खाली ऑप्शन आहे त्या भरपूर सारे, त्याच्यावर बाजूला जा. बाजूला गेल्यानंतर इथं बघा हे एक ऑप्शन आहे मूव टू म्हणून, हे मूव टू हे ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक करा. मूव टू म्हणजे पाठीमागं जाईल, आपला व्हिडिओ वर येईल. हे बघा अशाप्रमाणे. आणि या व्हिडिओला असंही करू शकता. हे बघा आपल्या बॅकग्राऊंड साईडला हे लागलं आहे.
त्याचा फायदा घेऊन भरपूर साऱ्या कंपन्या आपला
हे बघा किती एका सोप्या पद्धतीने आपल्याला इथं आपला व्हिडिओ समोर आलेला आहे. अशाप्रमाणे तुम्ही हे करू शकता. आणि मित्रांनो, तर आपण दुसऱ्या याच्यामध्ये एडिट करून करू शकता म्युझिक. म्युझिक आपल्याला स्टार्टिंगला म्युझिक करायचं असेल तर हे बघा इथं साऊंड नावाचं एक ऑप्शन आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर भरपूर सारे असा इंटरफेस दिसेल आणि याच्यामध्ये तुम्हाला music, sound effect, your music म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये जे इनबिल्ड म्युझिक आहे ते तुम्ही यूज करू शकता. तर म्युझिक हे बघा याच्यामध्ये हॅपी, डायनामिक, ब्राईटनेस, असे चाइल्ड, फनी असे भरपूर सारे ऑप्शन आहेत ज्यामध्ये तुम्ही हे यूज करू शकता. आणि तुम्हाला डाउनलोड करायचे ऑप्शन जरूरत नाही. याच्यामध्येच या ॲप्लिकेशनमध्ये इनबिल्ड हे सर्व तुम्हाला म्युझिक भेटून जाईल. म्हणजे कोणतीही झंझट नाही की तुम्हाला डाउनलोड करायची आवश्यकताच नाही आहे. सोप्या पद्धतीने तुम्ही हे व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकता आणि म्युझिक लावून तुमचा व्हिडिओ अगदी चांगला बनवू शकता. तर बघा, हे बघा फनी म्युझिक आहे, हे बघा भरपूर सोपे चांगले आणि म्युझिक इथं आहेत. बघा हॅपीमध्ये गेलं का तुम्हाला हे भरपूर सारे म्युझिक तुम्हाला भेटतील. तर बघा, जसं तुमचा कंटेंट आहे, तुमचा व्हिडिओ आहे, त्याचा तुम्ही इथं लावू शकता अगदी सोप्याप्रमाणे. हे बघा इथं साऊंड इफेक्ट बी असते. कधी कधी तुम्हाला जाऊन काही मध्येच कट लावायचा असतो, कधीच फोटो लावायचा असतो, त्यासाठी तुम्हाला साऊंड इफेक्ट बी दिलेले आहेत भरपूर सारे. याच्यामध्ये इथे पाहू शकता तुम्ही, इथं जाऊन काही कोण किती ड्युरेशनचा पाहिजे तुम्हाला ते बी तुम्ही सेट करू शकता. इथे तुम्हाला म्युझिक किती ड्युरेशनचा पाहिजे ते बी तुम्ही सेट करून तेवढ्या ड्युरेशनमध्ये तुम्ही म्युझिक ते येईल. समजा तुम्हाला 0 ते 1 मिनिटापर्यंतचा म्युझिक पाहिजे तर हे बघा 1 मिनिटापर्यंतच इफेक्ट साऊंडचे येतात. क्लिक करून जे आवडीचे आहे तुम्ही हे करू शकता. तर बघा हे क्लिक केल्यानंतर बघा हा म्युझिक आला आहे. तुमच्या मनापसंतीने तुम्ही हे करू शकता. नंतर मग हे जे राईट साईडला जो कॉर्नरला ते ऑप्शन आहे इथं क्लिक करायचं आहे, तो आपल्याला याच्यावर जाईल, व्हिडिओवर जाईल. हे बघा क्लिक केल्यानंतर लगेच आपल्या व्हिडिओवर येईल आणि तुम्ही इथं क्लिक करून बघू शकता.
त्याचा फायदा घेऊन भरपूर साऱ्या कंपन्या आपला आपल्या आपला आपला बिझनेस ॲप्स आपल्याकडून पैसे
हे बघा बघा अशाप्रमाणे. आता तुम्हाला जो काही हे इथं म्युझिक नाही आहे, या म्युझिकला कट मारायचा आहे किंवा तो जो स्टार्टिंगचा म्युझिक येत नाही त्याला कट मारायचा आहे, तुम्ही हे बी करू शकता. इथे स्प्लिट करून इकडचा ऑप्शन तुम्ही डिलीट बी करू शकता. ठीक आहे, अशाप्रमाणे तुम्ही व्हिडिओवर बी म्युझिक लावू शकता. तर मित्रांनो, अशाप्रमाणे तुम्हाला कोणतं बी म्युझिक तुम्ही लावू शकता. जर तुम्हाला अजून म्युझिक लावायचं असेल, भरपूर सारे इथे म्युझिक आहेत, ते बी तुम्ही लावू शकता. तर म्युझिक लावण्यासाठी बी असंच तुम्हाला सर्च करायचं आहे, एखादा चांगलं म्युझिक जे आहे ते बघायचं आहे आणि ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे ॲरोच्या बटनावर जाऊन. हे बघा, हे क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या व्हिडिओवर ते व्हिडिओवर म्युझिक जाईल. हे बघा अशाप्रमाणे. हे बघा,
याचा फायदा घेऊन भरपूर साऱ्या लोकांनी आपला आपला बिझनेस कसा आणावा,
हे बघा, आपला व्हिडिओ कमी, आपल्या व्हिडिओचा आवाज कमी येतोय आणि म्युझिकचा आवाज जास्त येतो. तर आपल्याला म्युझिकचा आवाज थोडा कमी करावा लागेल. त्यासाठी म्युझिक याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर खाली बघा व्हॅल्यूमचं ऑप्शन येतोय इथं या साईडला, इथं याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हे बघा इथं व्हॅल्यूम कमी जास्त करण्यासाठी ऑप्शन येत आहे. तर तुम्ही इथं 30 ते 40 30 ठेवा, म्हणजे ते तुमच्या म्युझिकचा आवाज कमी येईल आणि तुमचा आवाज चांगला येईल. हे बघा,
लोकांना कसं यूज करून पैसा अर्न करावा याची संधी बघत असतात.
हे बघा,
मित्रांनो, अशाच एका ॲप्समधनं आपण
हे बघा, एकदम मस्त ॲप्लिकेशन आहे, तुम्ही यूज करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर मित्रांनो, या स्टार्टिंगला आता याच्यामध्ये ॲनिमेशनचे इफेक्ट बी लावू शकता. इफेक्टमध्ये तुम्हाला हे बघा भरपूर सारे इफेक्ट इथं तुम्हाला यूज करू शकता. हे बघा भरपूर सारे आहेत. हे बघा अशा इफेक्ट लावलं तुम्हाला हे व्हिडिओ असा दिसेल. हे बघा, हे बघा
याचा फायदा घेऊन
असे अलग अलग इफेक्ट तुम्हाला लावू शकता. समजा याच्यामध्ये ॲनिमेशन बी लावू शकता तुम्ही. ॲनिमेशन लावण्यासाठी त्या व्हिडिओवर आपल्या क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हे बघा ॲनिमेशन ऑप्शन क्लिक करा. म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ स्टार्टअप होत असेल, तुम्हाला कसा व्हिडिओ हे बघा असा स्टार्टिंगला कसं पाहिजे ते बी तुम्ही इथं ॲनिमेट करू शकता.
फायदा
म्हणजे हे बघा इथं दोन ऑप्शन आहेत.
घेऊन
इथं हे बघा स्टार्ट आहे आणि हे फिनिश आहे. हे बघा बघताय, तर इथं दोन ऑप्शन आहे. त्याच्यावर तुम्ही म्हणजे स्टार्ट म्हणजे तुमचा व्हिडिओ स्टार्ट होतोय तेव्हा ॲनिमेशन तुम्हाला लावायचं आहे का तुमचा व्हिडिओ संपल्यानंतर ॲनिमेशन लावायचं, तुम्ही सेट करू शकता. आपला व्हिडिओ स्टार्ट होतोय यासाठी मी स्टार्ट हे झाल्यानंतर ऑप्शन लावायचं आहे. तेव्हा इथे क्लिक करायचं आहे आणि तुमचं किती सेकंदाचा पाहिजे हे बी तुम्ही इथून वाढवू शकता.
फायदा घेऊन
<coughs> हे बघा किती मस्त दिसते. तुमची एडिटिंग चांगली असेल तर तुमचा व्हिडिओ बी चांगला बनतो. हे बघा, हे बघा <coughs> अशाप्रमाणे तुम्ही एडिटिंग करू शकता.
भरपूर साऱ्या
तर आपला व्हिडिओ समजा एका टॉपिकवर आहे पण दुसऱ्या विषयावर येत आहे, त्यासाठी पण तुम्ही इफेक्ट इथं लावू शकता, ॲनिमेशन बी लावू शकता आणि समजा तुमच्या व्हिडिओवर फिल्टर बी करू शकता तुम्ही. बघा ब्लॅक, कधी कधी ब्लॅकचं ऑप्शन तुम्हाला दाखवायचं असते मध्येच, कधी कधी जाऊन काही कलर हे करावं तर तुम्ही इफेक्ट बी लावू शकता भरपूर प्रमाणे, चांगल्या प्रमाणे, आणि तुमच्या व्हिडिओमध्ये चांगल्या कंटेंट तुम्ही लोकांना देऊ शकता. अशाप्रमाणे हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आणि हा व्हिडिओ तुम्ही ॲडजस्ट बी करू शकता. तुमच्या व्हिडिओवर ब्राईटनेस कमी आहे तर तुम्ही इथं ब्राईटनेस वाढवू शकता तुमच्या व्हिडिओचा, असं हे बघा जसं पाहिजे तुम्हाला तसं तुम्ही वाढवू शकता, जेणेकरून तुमचा व्हिडिओ चांगला दिसेल. हे बघा, हे बघा अशाप्रमाणे अगदी सोप्या प्रमाणामध्ये इथं तुम्ही एडिटिंग वगैरे करू शकता. आता मित्रांनो, तुम्हाला कधी कधी काय असतं, तुमचा व्हिडिओ जे व्हिडिओ जे आहे कुठं कुठं जाऊन तुम्हाला भरपूर ठिकाणी तुम्ही केला असाल पण त्याची स्पीड वाढवायची असेल तर तुम्हाला इथे एक ऑप्शन येते, व्हिडिओ क्लिक करा. व्हिडिओ क्लिक केल्यानंतर हे बघा इथं थोडं स्क्रोल करा, नंतर बघा स्पीड येते. स्पीड केल्यानंतर तुम्हाला किती स्पीड वाढवायची आहे ते बी इथं येते. हे बघा ही स्पीड वाढवलेलं आहे, हे बघा लगेच तुम्हाला स्पीड वाढवलं. हे बघा, हे बघा जेव्हा तुम्ही ॲक्टिव्हिटी करा तेव्हा तो एकदम मस्त दिसेल. आता तुम्ही स्पीड वाढवू शकता, तुमच्या व्हिडिओचे व्हॅल्यूम बी इथं कमी जास्त करू शकता, तुमच्या मनानं ॲडजस्ट करू शकता. आणि तुमचा जो ऑडिओ आहे तो जो जर क्लिअर करायचा असेल तर इथं क्लिक केलं का तुमचा ऑडिओ पण क्लिअर करू शकता, अगदी सोप्या प्रमाणात. थोडा वेळ लागतो याला. एकदम बेस्ट ॲप्लिकेशन आहे, मस्त ॲप्लिकेशनमध्ये जाऊन का तुमचा ऑडिओ पण जे क्लॅरिटी असेल तुमचं काय असेल ते अशाप्रमाणे तुम्ही तुमचा ऑडिओ पण क्लिअर करू शकता. थोडा वेळ लागतो त्यासाठी. तर तुम्ही आवश्यक YT Create हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि तुमचा व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी लगेच सुरुवात करा. याच्यावर तुम्हाला पैसे द्यायची आवश्यकता नाही, फ्रीमध्ये तुम्ही हे करू शकता. म्हणजे आपण आतापर्यंत म्युझिक वापरण्यासाठी वेब ब्राउझर जाऊन, यूट्यूब स्टुडिओमध्ये जाऊन, यूट्यूब लायब्ररीमध्ये जाऊन काय आपण ते म्युझिक आपण डाउनलोड करत होतो. आता ते करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही इथंच YT Create हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही इथेच जाऊन काय यूज करू शकता. म्युझिक, स्टिकर, भरपूर काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आणि यूट्यूबने दिले आहे, याच्यामुळे तुम्हाला कॉपीराईट केव्हाच येणार नाही. तुम्ही दुसऱ्या ॲप्लिकेशनवर, फ्रीचे ॲप्लिकेशन आहेत भरपूर सारे, त्याच्यावर आता कंटेंट तुम्ही एडिटिंग केल्यानंतर काही प्रॉब्लेम येत नाही. कोणते म्युझिक इफेक्ट तुम्ही डाउनलोड केल्यानंतर आता सध्या फ्री असल्यामुळे ते काही कॉपीराईट तुम्हाला देत नाही, पण फ्युचरमध्ये ते देऊ शकतात. तर त्यासाठी तुम्ही या ॲप्लिकेशनवर जरूर भेट द्या आणि याच्यावर तुम्ही तुमचा व्हिडिओ एडिटिंग करायला सुरुवात करा. मित्रांनो, तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपला ह्या यूट्यूब चॅनलला, जेणेकरून याचे सबस्क्रायबर आपल्याला वाढवायचे आहेत आणि आपल्या चॅनलला ग्रो करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशाप्रमाणे आता मित्रांनो हे झालं एडिटिंग. नंतर आपल्याला मध्येच तुम्हाला जो का स्टिकर वगैरे काही लावायचं असतं, नाव ठेवायचं असतं, त्यासाठी व्हिडिओ क्लिक करा. व्हिडिओ केल्यानंतर व्हिडिओच्या बॅकग्राऊंडमध्ये क्लिक करा, व्हिडिओवर क्लिक नाही करायचं. नंतर मग इथं बघा टेक्स्टचे ऑप्शन येते. टेक्स्ट ऑप्शन गेला तर याच्यामध्ये दोन ऑप्शन येतात, प्लेन टेक्स्ट आणि टेक्स्ट इफेक्ट. तर प्लेन टेक्स्टमध्ये काय आहे ते आपण बघूया. हे बघा, ते केल्यानंतर तुम्हाला प्लेन येते, त्याच्यामध्ये टाका, तुमच्या मनावर काही बी टाकू शकता. तर आपण welcome टाकूया. Welcome टाकल्यानंतर हे बघा, आता हे झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या दोन्ही अंगठ्याने नौका याला ॲडजस्ट करू शकता अशाप्रमाणे. आणि तुम्हाला खाली जाऊन काही एडिट बी करू शकता, याची स्टाईल बी, याची साईज वाढू शकता असे, याचा फॉन्ट बी तुम्ही चेंज करू शकता अशाप्रमाणे, याचे कलर बी तुम्ही चेंज करू शकता एकदम बेस्ट अशाप्रमाणे. आणि याला बॅकग्राऊंडमध्ये बी तुम्हाला काही ठेवायचं असेल कलर, ते बी तुम्ही ठेवू शकता अशाप्रमाणे. हे बघा, जेणेकरून तुमचा बॅकग्राऊंड केल्यानंतर हे बघा असं तुम्ही साईज बी इथून वाढू शकता, जेणेकरून तुम्हाला योग्य प्रमाणे ते दिसेल. आता हे ठेवलं आहे आपण, ठीक आहे. हे बघा, हे आता स्टार्टिंगला येते, इथे आपल्याला इफेक्ट बी लावता येते. इफेक्ट लावण्यासाठी इथं क्लिक करा, नंतर म्युझिकवर जा, साऊंड इफेक्ट करा, जेणेकरून तुमचा जो इमेज आहे तुम्ही चांगली दिसू शकते. त्याच्यावर क्लिक करा तुम्ही पॉप, हे बघा, हे बघा असं म्हणजे तुम्ही लगेच क्लिक करा, हे बघा हे तुम्ही इथं ॲडजस्ट करू शकता अशाप्रमाणे. आणि तुम्हाला हे याला बी तुम्ही ॲनिमेशन लावू शकता, तुमचे जे तुम्ही दाखवायचं असेल त्याला बी ॲनिमेशन लावू शकता अशाप्रमाणे. तसं तुम्हाला दाखवायचं आहे एकदम इंटरेस्टेड पण हे बघा अशाप्रमाणे ॲनिमेट करू शकता याला, जेणेकरून तुमचं अजून एडिटिंग चांगलं असेल आणि व्हिडिओ चांगला असेल. हे बघा अशाप्रमाणे तुम्ही हे लावू शकता मित्रांनो. आणि याच्यामध्ये तुम्हाला जाऊन काही समजा तुम्हाला जाऊन काही याच्यामध्ये व्हॉइस ओव्हर बी करायचं असेल तर इथं बी ऑप्शन दिला आहे, जेणेकरून तुमच्या व्हॉइस रेकॉर्डिंग केलेला आहे व्हिडिओ, पण तुम्हाला व्हॉइसवर इथे द्यायचा तर इथं बी तुम्ही क्लिक करून व्हॉइसवर करू शकता. यासाठी इथं क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं तुमचं अलाव ऑप्शन येईल, अलाव करायला. अलाव केल्यानंतर इथं क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचं व्हॉइस रेकॉर्डिंग तुम्ही करू शकता आणि तुम्ही रेकॉर्डिंग तुमचा साऊंड बी करू शकता अशाप्रमाणे.
तर मित्रांनो, एवढ्या मेहनतीने आपल्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे, तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत आला आहात म्हणजे तुम्हाला यूट्यूबमध्ये तुमचा रुची आहे आणि तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला एडिटिंगचं ऑप्शन, एडिटिंग कोणत्या ॲप्लिकेशनवर करायचं हे तुम्ही पाहत होता, पण हे ॲप्लिकेशन यूज करा, खरंच एकदम छान आहे. मी पण हे ॲप्लिकेशन यूज करतो आणि माझे व्हिडिओ एडिटिंग करत असतो. तर मित्रांनो, चला तर मग आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्राला शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.